मी असं म्हणतो ना बकासून माझा इथे येणारा प्रत्येक माणूस बकासून माझा असंच म्हणत असतो आणि त्या बाला आणि आजचा खरोखर आनंद काय सांगतो किंवा आज म्हणजे तुम्हाला डान्स कसा लागायक विनायक शेट होत्या त्यांचा बैल पडला तरी झालं नाही परंतु माझ नक्कीच आणि काय तरी तुम्ही शब्द सांगतात आणखी नाही बैलाय जिथं आपण स्वप्न बघतो ना तिथं स्वप्न पूर्ण करणार तिसरं वर्ष पहिल्या वर्षी इथं पराभव झाला दुसऱ्या वर्षी फायनल ला राहिलो आणि तिसऱ्या वर्षी एक नवढच राहिलं बैलाने काही नाही केलं तरी सोन त्याला सोन्यासारखा घरी ठेवला नक्कीच मित्रांनो सोन्या आणि सोन्यासारखा घरी ठेवणार आहे असं मोहित शेटनं सांगितलेलं आणि आज तुम्ही मी सुद्धा एक व्हिडिओ काढलेला आहे बघा फायनलचा फेरा ओरडताना त्यात तुम्ही तो तु बघा आवडून टाकलेला आहे एक वेगळा होता मालकासाठी नाही तर सगळ्या पब्लिक साठी पळाला आणि आजच्या केसरीचा ओरिजिनल हिंद केसरी झाला एवढंच सांगायचं धन्यवाद हलगी वाजव की नाही दिलीप आपला सुद्धा आले का गुरुविकर उमरेकर